हे क्वार्टर फायनलचे दोन नंबरचे मानकरी
श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेला मायणीकरांचा भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? पलीकडे घरचा साज आहे, अलीकडे शिखर आहे, तिकडे वादळ आहे, परंतु बाजी मारली का घरच्या साजानं? दोघात सुंदर अशी लढत झाली.
आणि क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ओम श्री नमो गणेशाय नमः यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी कोप गाडी पळाली. शौर्य दैवत गोळेकर लोणंद यांचा बलमा पळाला, त्या जोडीला जीवन ड्रायव्हर इनाम पप्पू सेठ अंगापूर यांचा सरदार पळाला. सरदार आणि बलमा आजच्या मायणीकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी. क्वार्टर फायनल विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन.
आजच्या मैदानासाठी या ठिकाणी वेळात वेळ काढून आजच्या मैदानासाठी या ठिकाणी उपस्थित झाले माननीय श्री रणजित माने, सरपंच माने, डॉक्टर विकास देशमुख अध्यक्ष सकल मराठा समाज मायणी, तसेच या ठिकाणी हेमंत जाधव ग्रामपंचायत सदस्य मायणी, अरुण जाधव संचालक अर्बन बँक आणि स्वप्नील गाडगे संचालक मार्केट कमिटी वडूज हे या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित झालेत. या प्रमुख पाहुण्यांच्या शुभाशय या ठिकाणी आजच्या मैदानाचं बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न केलं जाणार आहे. हे उद्या चला फायनलचा निकाल उद्या.